दाखवू का लावून तुम्हाला रशी लूज किती आहे? मी पोलीस स्टेशन मला माहिती आहे ना.
रशीद बरोबर आहे, मी पण आहे. मी बोलत टाकत ना.
अहो मी आता मी ठेवतोय ना, तुम्ही बघताय ना.
रशीद इथं बरोबर आहे.
मला वाद करायचा विषय नाही, नाही मला सांगायचंय.
घ्या. आम्हाला आम्हाला वाद करायचा आहे, आम्हाला वाद करायचा आहे.
मला नाही तुम्ही ऐकतच नाही तर.
हा,
मला तर चेक तर करा.
चला या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. एका बाजूला ज्या संघाचा सातत्याने विपुल सुर्वे हा खेळाडू नेतृत्व करतोय जय सीमामाता सालदुरे, तर दुसऱ्या बाजूला श्री प्रभाकरजी दाले या सरांचा हा संघ या ठिकाणी अमर भारत टाळसुरे संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला आणि अगदी पहिल्या चढाईमध्ये गडी टिपण्याचा दावा करतोय, सक्सेसफुल होतोय. आज मात्र भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळाला विपुल, चांगल्या दर्जाचा खेळ पाहायला मिळाला. अगदी पहिल्या सामन्यामध्ये देखील आपण पाहिलं तर मात्र एक सुपर रेड केली गेली आणि त्यानंतर जो मोमेंटम आहे तो मात्र आपल्या संघाकडे सातत्याने ठेवला या खेळाडूनं. या ठिकाणी देखील आपण पाहतोय अगदी पहिल्याच चढाईमध्ये प्रतिस्पर्धी संघाच्या महत्वपूर्ण डिफेंडरला या ठिकाणी टच करत आपल्या कोर्टमध्ये सक्सेसफुली ट्रॅव्हल झाला, गुणाची कमाई करताना आपल्याला पाहायला मिळाला विपुल. आणि आज हा मात्र प्रामुख्याने चढाई मार्गवरती पाहायला मिळतोय. चढाई मार्गवरती धुरा सांभाळली गेली आज मात्र विपुलच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूला अमर भारत टाळसुरे संघ आपा मेनरकर अनुपस्थित पाहायला मिळतोय. यश असेल, चिन्मय असेल, सिद्धू कामेरकर या ठिकाणी आज अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळत नाहीयेत. आणि या सर्व क्रीडा रसिकांनी जरा लक्ष द्यायचं, या ठिकाणी आजच्या रात्रीतील हा शेवटचा सामना खेळवला जातोय. उद्याच्या सायंकाळच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा या संपूर्ण स्पर्धेला सायंकाळी ठीक 7 वाजता सुरुवात केली जाईल आणि त्यामध्ये बलाढ्य असा गजानन संघर्ष केळशी संघ उद्याच्या रात्रीमध्ये तुम्हाला त्यांचा पहिला सामना खेळताना पाहायला मिळेल. त्यामुळे उद्याच्या दिवसात देखील एक फ्रेश राऊंड आपल्याला दोन फ्रेश सामने या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर दुसऱ्या फेरीतील आणि सेमीफायनल आणि फायनल अशी उद्याच्या रात्रीमध्ये ग्रँड फिनालेचा दिवस आपल्या समोर येणार आहे. त्यामुळे सर्व क्रीडा रसिकांना विनंती असेल, ज्या पद्धतीने आज तुमची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय होती तसेच उद्या देखील तुमची उपस्थिती आमच्या या मंडळाला प्रार्थनीय असेल. त्यामुळे उद्याच्या दिवसामध्ये देखील तुमचा क्रीडा रसिकांचा हा प्रतिसाद आम्हाला अशा प्रकारे असावा अशी तुम्हा सर्वांची या ठिकाणी मात्र विनंती करतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा जाऊया मॅच मध्ये, ज्या ठिकाणी जो संघ विजयी होईल तो मात्र सेमीफायनल साठी दाखल होईल आणि त्यांचा सेमीफायनलचा सामना हा यजमान संघ शिवसाई वणंद या संघासमेत उद्याच्या रात्रीमध्ये खेळवला जाईल याची नोंद घ्या.
बबल्या डायरेक्ट मारणार वरनं.
या ठिकाणी गौरी सणस
काय तो मार ना काय फक्त.
अमर भारत टाळसुरे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 5 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये थोडासा शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. तदनंतर मात्र प्रत्युत्तर पुन्हा एकदा विपुल सुर्वे या ठिकाणी पाहायला मिळतील, आक्रमण करण्यासाठी सज्ज होतील. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू सातत्याने आपल्या चढाईला सुरुवात डाव्या कॉर्नरवरून करतो आणि सातत्याने आपण पाहिलं तर आक्रमक खेळ केला जातो या खेळाडूच्या माध्यमातून.
या ठिकाणी पुन्हा एकदा वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु इथे मात्र आपण पाहतोय रिकाम्या हाताने माघारी परतला, सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 प्रथमेश 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. अगदी स्वतःच्या उजव्या बाजूवरती खोलवर जाऊन हात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, परंतु डिफेन्सनं सुरेखरित्या संयम बाळगला. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा Vipul Surve back to back चढाई मार्फत या ठिकाणी पाचारण केलं जातं या खेळाडूला. निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय मध्य रेषेत स्थिरावलाय. नजरेचा कटाक्ष या ठिकाणी क्षेत्ररक्षणावरती टाकला गेलाय.
काय घेतलं?
माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई, थर्ड रेड आणि या तिसऱ्या चढाईसाठी गौरी सणस महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं गेलं या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय, वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या बाजूवरती या ठिकाणी मात्र आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये प्रयत्न करावे लागतील आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद होईल, गुणाची कमाई होतीये सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. तदनंतर मात्र तिसरी चढाई या ठिकाणी सालदुरे संघाच्या माध्यमातून विपुल सुर्वे या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. समोर 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे, बोनस लाईन ऑन असेल, टच पॉईंट घेतला जाईल का या ठिकाणी? करूया मोर स्थिती पाहायला मिळते विपुल सुर्वे यांच्यासाठी. या ठिकाणी आपण पाहतोय बोनस गुणाची कमाई होईल सालदुरे संघाच्या खात्यामध्ये, परंतु एक सक्सेसफुल टॅकल गुणाची कमाई करून देतोय टाळसुरे संघासाठी विपुल सुर्वे या ठिकाणी मात्र आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी गेलेत. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये शांत संयमी खेळ पाहायला मिळेल. गुणफलकाचा विचार केला तर दोन्ही संघ या ठिकाणी आपण पाहतोय समान गुणांवरती खेळत आहेत. 3 गुणांवरती टाळसुरेचा संघ आहे, 3 गुणांवरती सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय.
हॅलो, हॉटेल स्वागतचे मालक सन्मान्य सुशांतजी घाग, आपण या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात. आपणाला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. आपली आसन व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. सुशांतजी घाग.
या ठिकाणी पुन्हा एकदा गौरी सणस चांगल्या दर्जाचा खेळ करतो, सातत्याने दापोली तालुक्याचं नेतृत्व करत आलाय. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी अक्षय सुर्वे या खेळाडूला आपण पाहतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. या ठिकाणी फुल पॅक डिफेन्स 7 खेळाडूंचा आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवतोय स्वतःच्या डाव्या कॉर्नर वरतून. व्हॅलिड रेड रिकाम्या हाताने माघारी परततोय. या ठिकाणी मात्र तिसरी चढाई, third raid, do or die raid पाहायला मिळते. प्रथमेश हा खेळाडू सज्ज झाला आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सालदुरे संघाच्या डिफेन्सने या ठिकाणी मात्र सालदुरे संघाच्या खात्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी सालदुरे संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. 6 खेळाडूच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रोहितच्या माध्यमातून सोलो टॅकल या ठिकाणी पाहायला मिळतोय. समोर येऊन ब्लॉक केलं गेलं आणि तदनंतर मात्र डिफेन्स एकवटला. गुणाची कमाई टाळसुरे संघासाठी होईल. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही संघाच्या माध्यमातून तोडीस तोड उत्तर देण्याचं काम केलं जात आहे. गुणाची कमाई सातत्याने दोन्ही संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळाली आहे. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी अक्षय सुर्वे रिकाम्या हाताने माघारी परतलाय. त्याला परस्यूट करण्याचा प्रयत्न प्रज्वलच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 7 उंच पुरासा खेळाडू अमर भारत टाळसुरे संघाचा डिफेन्स मार्कमध्ये खूप मोलाची भूमिका बजावतो. व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 10 सालदुरे संघाच्या माध्यमातून.
मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय चढाईपटूच्या माध्यमातून. या ठिकाणी मात्र माघारी परतलाय क्षणभर. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. थर्ड रेड साठी पुन्हा एकदा प्रथमेश. या ठिकाणी 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा आपला खेळ सजवतोय, परंतु इथे मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये अक्षय सुर्वे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालेत. गुणाची कमाई होतीये सालदुरे संघासाठी. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती विपुल सुर्वे घेताना पाहायला मिळत आहे. हो, या ठिकाणी मात्र बॅक किक पाहायला मिळतोय. सुरेखरित्या कमाई केली जाते. या ठिकाणी स्पेशल स्किल या ठिकाणी मात्र सादर केला गेला विपुल सुर्वे यांच्या माध्यमातून. ट्रेडमार्क स्किल या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी गौरी सडस शांत सेमी खेळ केला गेलाय. आक्रमकता पाहायला मिळत नाहीये. माघारी परतेल. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा विपुल सुर्वे. आज खऱ्या अर्थानं सालदुरे संघासाठी किल्ला लढवताना पाहायला मिळतोय हा खेळाडू. ऑलराऊंडर पद्धतीची भूमिका बजावतोय. आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय विपुलच्या माध्यमातून, परंतु बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून रोहित, जर्सी क्रमांक 5, टाळसुरे संघाच्या माध्यमातून चढाई मार्गवरती पाचशे केले गेलंय. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा अक्षय सालदुरे संघासाठी चढाई मार्गवरती पाचशे केलं गेलंय. टाळसुरे संघाच्या कोर्टमध्ये 5 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि या 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवताना पाहायला मिळेल हा चढाईपटू. आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, गौरी सडस या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचशे केलं गेलंय. टाळसुरे संघाच्या माध्यमातून सालदुरे संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. फुल पॅक डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, तर पुन्हा एकदा स्वतःची चढाई सजवण्यासाठी उजव्या कॉर्नरवरती सरसावलाय.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल टॅकल केला गेलाय, गुणाची कमाई होतीये सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा विपुल सुर्वे या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. चार खेळाडूचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. या चार खेळाडूच्या डिफेन्स मध्ये पायावरती डाईव्ह केली गेली आहे. डिफेन्स एकवटलाय. या ठिकाणी गुणाची कमाई केली जाते मधून पाहायला मिळतोय. विपुल सुर्वे या खेळाडूला रोखलं गेलंय. रोहित चौगुले या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ. प्रत्युत्तर म्हणून सालदुरे संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल होईल प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू शांत संयमी खेळ करतोय. मध्यरेषेत स्थिरावलाय, माघारी परतेल. या ठिकाणी प्रथमेश टाळसुरे संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती टो टच करण्याचा प्रयत्न केला गेलाय, तदनंतर मात्र डाव्या कॉर्नरवरती सरसावण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून परताना पाहायला मिळतोय तो मात्र चढाईपटू. जर्सी क्रमांक 3 सालदुरे संघाचा हा खेळाडू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल झालाय. या ठिकाणी व्हॅलिड रेड, माघारी परततोय. या ठिकाणी तिसरी चढाई असेल, थर्ड रेड. प्रथमेश पुन्हा एकदा सज्ज होईल तिसऱ्या चढाईसाठी टाळसुरे संघाच्या माध्यमातून. इथे मात्र आपण पाहतोय चुका घडतायत, बोनस प्लस गुणाची कमाई होतीये. मल्टी पॉइंट रेड पाहायला मिळाली प्रथमेशच्या माध्यमातून, सक्सेसफुल झाला. पण चला या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते आणि दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होत असताना पहिली चढाई अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून सजवली गेली आहे. या ठिकाणी या सालदुरे संघामध्ये चेंजेस पाहायला मिळाले. ओजस खेडेकर हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आहे सालदुरे संघासाठी. या खेळाडूचा खेळ कशा प्रकारे भरेल ते देखील बघण्यासारखं असेल. सध्या स्थितीमध्ये फक्त आणि फक्त एका गुणाची आघाडी ही टाळसुरे संघाकडे अगदी मध्यंतराच्या शेवटापर्यंत आपण पाहिली. दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे आणि या दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई या ठिकाणी थोडीशी शांत संयमी, व्हॅलिड रेड आणि माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा अक्षय सुर्वे.
डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू आपला खेळ सजवतोय. समोर 7 खेळाडूंचा डिफेन्स आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपल्या खेळाला सुरुवात करेल. या ठिकाणी परस्यूट केला गेलाय, गुणाची कमाई होतीये टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. रोहित चौगुलेचा परस्यूट या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरला. या ठिकाणी जर्सी क्रमांक 2 सालदुरे संघाचा खेळाडू. या ठिकाणी आपण पाहतोय व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून प्रथमेश जर्सी क्रमांक 9 आज मात्र संपूर्णपणे धुरा सांभाळली गेली या खेळाडूच्या माध्यमातून. अमर भारत टाळसुरे संघासाठी चढाई मार्गवरती सातत्याने सक्सेसफुल देखील झालाय. 3 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा आपला खेळ सजवतोय. ओजसला डिफेन्सचा दावा केला जातोय, परंतु इथे मात्र सुरेख खेळ, सक्सेसफुल डिफेन्स जर्सी क्रमांक 5, दर्जेदार डिफेन्स या ठिकाणी मात्र पाहायला मिळाला. एका क्षणाला असं वाटलं होतं की मिडलाईन क्रॉस करत ऑल आउट दिला जाईल सालदुरे संघावरती, परंतु त्याच दरम्यान जर्सी क्रमांक 5 सक्सेसफुल रोखले गेलंय. चांगली कामगिरी, सुपर टॅकल या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाला आणि तदनंतर मात्र परंतु या ठिकाणी पाहतोय विपुल सुर्वे या खेळाडूला रोखलं जात आहे. गुणाची कमाई होतीये सालदुरे संघासाठी. आपण पाहिलं तर विपुल सुर्वे या ठिकाणी मात्र बॅकलाईनच्या पाठी जातील. तोडीस तोड उत्तर या ठिकाणी दिलं जात आहे दोन्ही संघाच्या माध्यमातून. कधी गुणाची कमाई सालदुरे संघासाठी होते तर कधी गुणाची कमाई टाळसुरे संघासाठी होतीये. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश या ठिकाणी एका गुणाची कमाई होईल. प्रथमेश पुन्हा एकदा या ठिकाणी सक्सेसफुल होतोय आणि तदनंतर मात्र चढाई मार्गवरती ओजस खेडेकर. जय सीमामाता सालदुरे संघाची रेडिंग मशीन मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली आहे. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवेल. उंच पुरासा भक्कम बांध्याचा चढाईपटू वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटू बाद होईल, गुणाची कमाई होईल. ही मात्र टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये आणि पाहता पाहता सालदुरेचा संघ या ठिकाणी मध्ये ऑल इन होतोय, स्कोर कार्ड कडे जातोय. 15 गुणांवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय टाळसुरेचा संघ आहे, तर 9 या गुणसंख्येवरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय सालदुरेचा संघ. 6 गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी मात्र घेतली गेली आहे टाळसुरे संघाच्या माध्यमातून.
या ठिकाणी आपण पाहतोय विपुल सुर्वे या ठिकाणी सक्सेसफुल झाले, गुणाची कमाई करून देतात आपल्या संघासाठी. मधल्या फल्ली डिफेंडर टाळसुरे संघाचा सरसावला होता, सोलो ब्लॉक करण्याचा प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी मात्र सक्सेसफुली मिड लाईन क्रॉस करत विपुल सुर्वे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाले. गुणाची कमाई होतीये, एका गुणानं या ठिकाणी गुणफलक पुढे सरकले. 10 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 15 या गुणसंख्येवरती टाळसुरेचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा विपुल सुर्वे सातत्याने वारंवार चढाई मार्गवरती पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे. 6 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय तर निदान रेषेलगत केलेली ही चढाई. या ठिकाणी आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली जाते, सुपर रेड पाहायला मिळते. विपुल सुर्वे यांच्या माध्यमातून 3 गुणांची कमाई केली जाते सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. अप्रतिम दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. विपुल सुर्वे ऑन फायर मैदानाच्या आतमध्ये. स्कोर कार्ड कडे जाऊया. 13 गुणांवरती सालदुरेचा संघ आहे, 15 या गुणफलकावरती आपण पाहतोय टाळसुरेचा संघ. आघाडी फक्त येऊन ठेपली आहे 2 या गुणांची. या ठिकाणी आपण पाहतोय दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडते. प्रथमेश आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी जाईल आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती विपुल सुर्वे पुन्हा एकदा वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. आक्रमक खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय तर रिकाम्या हाताने माघारी परतलाय. एक व्हॅलिड रेड या ठिकाणी पाहायला मिळते. प्रत्युत्तर म्हणून गौरी सणस निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र थोडस शांत संयमी खेळ मध्य रेषेवरती व्यवस्थित रावलेला पाहायला मिळतोय. माघारी परतलाय. या ठिकाणी पुन्हा एकदा विपुल सुर्वे मागच्या चढाईमध्ये एक सुपर रेड पाहायला मिळाली या खेळाडूच्या माध्यमातून. 3 गुणाची बहुमूल्य कामगिरी करत आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती या ठिकाणी 4 खेळाडूंचा डिफेन्स, 3 बहुमूल्य खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड केली आणि त्यानंतर मात्र गौरी सणस निदान रेषा ओलांडतोय, लगेच आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. संभवतः या ठिकाणी तिसरी चढाई पाहायला मिळेल का? आणि या ठिकाणी मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय मैदानाच्या आतमध्ये आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 3 सालदुरे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. रोहित चौगुले या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरलाय कोर्टमध्ये.
पाठी घे, पाठी घे, पाच आहे.
या ठिकाणी 5 खेळाडूंचा डिफेन्स आणि थर्ड रेड साठी गौरी सणस.
त्याला मारू दे, त्याला मारू दे, त्याला गरज थर्ड आहे.
डुआ डायरेक्ट पाहायला मिळते. गुणाची कमाई करणं अनिवार्य असेल चढाईपटूसाठी. या ठिकाणी आपण पाहतोय मिड लाईन क्रॉस केली जाते. गौरी सणस या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरलाय. मल्टी पॉइंट रेड तब्बल 2 गुणाची कमाई केली जाते. या ठिकाणी पुन्हा एकदा विपुल सुर्वे चढाई मार्कवरती. स्कोर कार्ड कडे पाहूया. स्कोर कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय. 14 गुणांवरती आपण पाहतोय सालदुरेचा संघ आहे. 19 या गुणफलकावरती टाळसुरेचा संघ.
अरे दादू लाईनवर पडला, रशी लूज आहे म्हणून रशी हल्ली. काय नाही काय रशीला चूक मारा तिथं पहिली.
मारेल, मारेल, आवाज दे.
उभा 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 उभा, चूक मारा पहिली रशी. तुझ्या भरू काय?
ए बापरे.
हा इथं रशीला नाही नाही लूज आहे ना.
नाही नाही, रशी बरोबर आहे. अरे रशी बरोबर आहे, रशी बरोबर आहे.
अहो मी दाखवू का जाऊन तुम्हाला रशी लूज किती आहे? मी बोलत नाही, मला माहिती आहे ना.
मी पण आहे.
अहो मी आता मी खेळतोय ना, तुम्ही बघताय ना.
मी बोलत टाकणार ना, रशी तिथं बरोबर आहे.
मला वाद करायचा विषय नाही, नाही मला सांगायचंय, मला नाही तुम्ही ऐकतच नाही मला तर चेक तर करा.
या आम्हाला आम्हाला वाद करायचा आहे, आम्हाला वाद करायचा आहे. काय अरे
असं काय तुम्ही चेक तर करा.
ऐका ना तुम्ही.
तुम्ही काय का
अरे
म्हणजे
अरे
तोच म्हणला
अरे हो, पण
बाकी काय नाही.
अरे तुम्ही ऐकताय की नाही?
मी सांगतोय
तुम्ही सांगता म्हणजे आम्ही पण सांगा
अहो मी पण नम्रपणे पहिलं सांगतो ना.
ऐकून घ्या. ती रशी लूज आहे का बघा तुम्ही जाऊन तुम्ही.
मी तेच सांगतो ना.
मी तिथं उभा आहे.
ए नाही तुका बस.
अरे खात्री तर करू दे ना राजू. काय काय काय
उठली ना म्हणून मी सांगितलं. उगाच तुला सांगितलं दादू, मला सांग.
आम्ही
उगा चल, मी लाईनवर पाय पडला, रशी उठली ना. रशी का उठली?
मारू दे.
रोहन परत ये.
या ठिकाणी परसूट करण्याचा प्रयत्न आहे.
तुमच्या बाई फुकटची मॅच गरम. चांगला एक रशीचा चूक तुकडा आहे, तिथं तुम्ही चूक नाही मारू शकत, ती तुमची फालतूगिरी. मंडळाचा काय विषय नाही, तुमचा फुकटचा विषय. एक मंडळ रशी मारायला चूक मारायला तयार आहे आणि तुमचा फुकटचा वरचढपणा का तर तुमचा अपमान होतो म्हणून रशी मारायला चूक मारायला.
तुम्ही ग्राउंडच्या बाहेर या, ग्राउंडच्या बाहेर या.
ग्राउंडच्या बाहेर आहे, जागा तिकडे आहे.
ग्राउंडमध्ये
हा, जा, जा, जा. काम कर. काय फालतूगिरी, एक चूक नाही मारू शकत तो. त्याला काय अडचण आहे, जड आहे, त्याला हात पहिला दोन मारायचे चूक. संपला संपला टाइम संपला. कार्ड काढतील अजून काढ ते.
या ठिकाणी ऑल आउट होतोय सालदुरेचा संघ. स्कोर
मंडळ करणार आहे. आपण कोणत्याही प्रकारचा वाद मंडळाशी करू नये कृपया.
सामना संपला, शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड या ठिकाणी 15 गुणांवरती सालदुरेचा संघ आहे, तर 25 या गुणफलकावरती टाळसुरेचा संघ जाऊन पोहोचलाय. 10 गुणांची बहुमूल्य आघाडी या ठिकाणी टाळसुरे संघाकडे आहे.
मॅच सांग संपवायला. आणि संपवायला सांग काय करायची मॅच, काय करायचे मला सांग तुम्हाला खेळून ती मॅच. एक चूक नाही मारू शकत. काय याला फालतूचा धंदा.
या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 15 अक्षय सुर्वे प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये.
नाही लूज नाही, नाही नाही दिसणार रे. घे पाठी आहे तू, त्यांना दिसणार नाही, त्यांना दिसणार नाही, ती त्यांना दिसणार नाही, त्यांना फक्त कार्ड दिसणार, त्यांना दिसणार नाही.
लास्ट 4 मिनिट, शेवट 4 मिनिटे.
सामना संपायला शेवटची 4 मिनिटे.
माती नाही हो, म्हणून सांगतोय तिथं रशीला चूक पाहिजे होती तर रेड कार्ड दाखवत आहे प्लेअर तो चूक द्या.
ए विपुल, आवाज कमी कर आता, बस गप जरा. शिव्या सांभाळ जरा, गप शांत राहा.
हो प्रभाकर दा, हो जरा थांबा, चालवताय कशाला, कशाला चालवताय? हा उगाच थांबा,
ए गप.
थांबाल थांबाल की नाही, जरा चालवताय कशाला, थांबा की. मी तुला आधी सांगितलं मॅच संपव. हो सरपंच मॅच संपवा, तू संपव. हो सर हो संपवा, मी अरे संपव ना.
या ठिकाणी शेवटची 3 मिनिटे सामना संपायला. गुणाची कमाई ही या ठिकाणी टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये होतीये.
तर नंतर पुन्हा एकदा चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक 15 अक्षय सुर्वे.
पाण्याची बाटली घे तिकडे. अरमान, ती आण पाण्याची बाटली.
या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये.
तिकडची जा, तिकडची. पाण्याच्या बॉटल तिथे जाऊ. मॅच बघताय ना? अरे आण पाणी, इकडं नाही बाटली.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, कारण बहुमूल्य आघाडी या ठिकाणी टाळसुरे संघाकडे आहे.